नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा मागील परीक्षेत विचारण्यात आलेले महत्त्वाचे इम्पॉर्टंट प्रश्न पाहणार आहोत. आणि मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत हे जिल्हा परिषद भरती यामधील पहा आरोग्य विभाग जे आहे त्यासाठी इम्पॉर्टंट असणारे 25 प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण घेत आहोत. मित्रांनो, हे सर्वच्या सर्व प्रश्न IBPS पॅटर्ननुसार घेतलेले आहेत. म्हणजेच यातील काही प्रश्न असे आहेत की जे आपले 2024ला आरोग्य विभागाची भरती झालेली आहे त्यामधीलच यामध्ये 4 ते 5 प्रश्न घेतलेले आहेत. हे पूर्ण प्रश्न IBPS पॅटर्ननुसार आहेत. म्हणजेच यामध्ये 6वी ते 10वी हे जे विज्ञान आहे हे तांत्रिक प्रश्न म्हणून घेतलेलं आहे. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक व्हिडिओची PDF मिळवण्यासाठी marathi naukri आपल्या टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच व्हॉट्सअप ग्रुप देखील आहेत, त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्रात हत्तीरोग संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण कमेंट करून द्यायचं आहे. आपल्या राज्यामध्ये हत्तीरोग संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक सी, तर वर्धा. लक्षात ठेवा मित्रांनो, कोणता आहे? वर्धा या ठिकाणी आहे हत्तीरोग संशोधन केंद्र. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 2 आहे, 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते? कितवे? 97वे. यावरती प्रश्न आपल्याला नेहमी विचारण्यात आलेले आहेत, म्हणजे आपल्याला प्रश्न यावरती येण्याची शक्यता देखील असते, कारण मराठी विषयामध्ये जे मराठी साहित्य संमेलन आहे यावर्षी यावरती नेहमी आपल्याला प्रश्न इम्पॉर्टंट असे विचारतात. तर 97 जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे आहे ते अंमळनेर या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 3 आहे, क्लोरीन या मूलद्रव्याचा अणुअंक किती आहे? यातील जेवढे काही मित्रांनो आपण तांत्रिक प्रश्न घेतलेले आहेत हे पूर्ण आपण जशास तसे IBPS पॅटर्ननुसार घेतलेले प्रश्न आहेत. तर क्लोरीन हा जो मूलद्रव्य आहे याचा अणुअंक किती आहे? तर क्लोरीनचा आहे पहा ऑप्शन क्रमांक डी 17 क्रमांक, म्हणजेच ऑप्शन क्रमांक डी आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 4 आहे, स्वाईन फ्लू हा आजार प्रथमतः खालीलपैकी कोणत्या देशात आढळून आला? पहा या ठिकाणी प्रश्न काय आहे आपल्याला, स्वाईन फ्लू हा जो आजार आहे कोणता? स्वाईन फ्लू H1N1 म्हणजेच स्वाईन फ्लू हा सर्वात पहिल्यांदा कोणत्या देशामध्ये आढळून आलेला आहे?
तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक बी, तर मेक्सिको या देशामध्ये. कोणत्या? तर मेक्सिको या देशामध्ये सर्वात पहिला स्वाईन फ्लू आढळून आला होता. ऑप्शन क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यावरती जर लेटेस्ट प्रश्न जर आपल्याला मित्रांनो पाहायचा असेल तर कोविड-19 म्हणजे जो कोरोना आपण त्याला म्हणतो, पहा कोविड-19 हा सर्वात पहिल्यांदा कोणत्या देशामध्ये आढळून आला? तर हा आढळून आला पहा चायना या देशामध्ये. ठिकाण कोणतं आहे? तर वुहान हे ठिकाण आहे. पर्याय 2 स्वाईन फ्लू आपलं मेक्सिकोमध्ये आढळण्यात आलेला होता. प्रश्न क्रमांक 5वा आहे, जैन आणि बौद्ध धर्माचा तुलनात्मक अभ्यास. पहा जैन आणि बौद्ध धर्माचा तुलनात्मक अभ्यास यामध्ये आपल्याला सिनियर पोस्टवरती प्रश्न विचारला होता. A comparative study of Jainism and Buddhism या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? पहा या ठिकाणी एक पुस्तक दिलेलं आहे. आपल्याला प्रत्येक परीक्षेमध्ये पहा पुस्तक आणि त्याचे लेखक हे आपल्याला नेहमी विचारले जातात. तर त्यातीलच हे पुस्तक आहे जैन आणि बौद्ध धर्माचा तुलनात्मक अभ्यास या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, तर ब्रह्मचारी प्रसाद. कोण? ब्रह्मचारी प्रसाद हे जे आहेत हे या पुस्तकाचे लेखक आहेत. पुस्तक कोणतं आहे? A comparative study of Jainism and Buddhism. पर्याय क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6वा आहे, खालीलपैकी पश्चिमेकडे प्रवाहित होणारी नदी कोणती आहे? पहा कोणत्या साईडला आहे? तर पश्चिमेकडे प्रवाहित नदी होणारी खालीलपैकी नदी कोणती आहे? यावरती आपल्याला जवळपास 6 ते 7 वेळा बॅक टू बॅक प्रश्न विचारण्यात आलेले आहेत आणि कोणतीही सरळ सेवा जर म्हणलं तर यावरती सरळ सेवेमध्ये हा प्रश्न भरपूर वेळा विचारण्यात आलेला आहे. तर पश्चिमेकडे प्रवाहित होणारी नदी ही आहे पर्याय क्रमांक सी तापी नदी. ऑप्शन क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8वा आहे, पंतप्रधान जन औषध योजना भारत सरकारने कोणत्या वर्षी जाहीर केली होती? पहा पंतप्रधान जन औषध योजना ही कधी जाहीर केलेली आहे? हे जो आहे हा मित्रांनो पूर्णपणे तांत्रिक प्रश्न आहेत आणि अशाच पद्धतीचे तांत्रिक प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले आहेत. हे जे उरलेले काही पेपर आहेत पहा झेडपी मधील आरोग्य विभागाचे, हे पेसा आणि नॉन पेसामधील राहिलेले हे काही थोडेसे आहेत आणि याच्याही परीक्षा जवळपास I think काहीतरी 16 जुलैपासून सुरू होणार आहेत, त्यामुळे लवकर लवकर आपण हे व्हिडिओ घेऊन टाकूया. पंतप्रधान जन औषध योजना ही कधी जाहीर झाली? 1 जुलै 2015. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 8वा आहे, मायक्रो फायनान्स इन्स्टिट्यूट नेटवर्क म्हणजे MFIN याची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? पहा MFIN याचा फुल फॉर्म काय आहे? मायक्रो फायनान्स इन्स्टिट्यूशन नेटवर्क याची स्थापना कधीची आहे?
या प्रश्नाचं उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 4, तर 2009 म्हणजेच ऑप्शन क्रमांक डी, तर 2009 साली MFIN याची स्थापना करण्यात आलेली आहे. ऑप्शन क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, जागतिक मधुमेह दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी पाळला जातो? जागतिक मधुमेह दिवस कधी साजरा केला जातो किंवा साजरा म्हणण्यापेक्षा आपण म्हणू शकतो त्याला कधी पाळला जातो? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, तर 14 नोव्हेंबर हा जो दिवस आहे कोणता, 14 नोव्हेंबर या दिवशी जागतिक मधुमेह दिवस हा पाळण्यात येतो. पर्याय क्रमांक बी आपलं उत्तर होईल. आणि मित्रांनो अशाच पद्धतीचे जे काही दिनविशेष आहेत हे आपल्याला सर्वात महत्त्वाचे दिनविशेष असतात, कारण यावरती परीक्षेमध्ये आपल्याला हमेशा 2 ते 3 प्रश्न हे विचारले जातात. तर त्यासाठी आपण काय केलेलं आहे, पूर्ण एका वर्षाचे दिनविशेष घेतलेले आहेत. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन तो देखील व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, लिओ 1 या व्यावसायिक कार्यनिर्मिती करणाऱ्या संगणकाचे जनक खालीलपैकी कोण आहेत? पहा लिओ 1 हे जे आहे हे एका कम्प्युटरचं नाव आहे. पहा कम्प्युटर नेम आहे ते, आणि हे जे आहे हे बिझनेसशी रिलेटेड कम्प्युटर आहे. तर याचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक ई, तर डॉक्टर जॉन पिकर्टन यांना ओळखलं जातं पहा लिओ 1 या संगणकाचे जनक म्हणून. ऑप्शन क्रमांक ई आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 11 आहे, अणूच्या केंद्रकाभोवती परिभ्रमण करणारे इलेक्ट्रॉन केंद्रकापासून विशिष्ट अंतरावर असणाऱ्या समकेंद्रीय वर्तुळाकार कक्षांमध्ये असतात असं कोणी सिद्ध केलं होतं? या ठिकाणी म्हणू शकतो आपण की हा जो आहे हा एक मित्रांनो थेरम या ठिकाणी आहे, म्हणजे या ठिकाणी एक व्याख्या देखील विचारलेली आहे. तर व्याख्या काय आहे परत एक वेळा ऐका. अणूच्या केंद्रकाभोवती परिभ्रमण करणारे इलेक्ट्रॉन्स हे केंद्रकापासून विशिष्ट अंतरावरती असतात, तर समकेंद्रीय म्हणजे विशिष्ट अंतरावर असणाऱ्या समकेंद्रीय वर्तुळाकार कक्षामध्ये असतात असं कोणी सिद्ध केलं होतं? तर हे जे सिद्ध केलेलं आहे हे रुदरफोर्ड याने सिद्ध केलेलं आहे. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो हा प्रश्न आपण 10वीच्या सायन्सच्या पुस्तकातून घेतलेला आहे, त्यामुळे लक्षात ठेवा हे जे प्रश्न आहेत हे सर्व प्रश्न इम्पॉर्टंट असणारे प्रश्न आहेत, कारण जे काही आता ZP मध्ये आरोग्य विभाग झाला आहे त्यामध्ये अशाच पद्धतीचे प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेले आहेत. प्रश्न क्रमांक 12 आहे, पवित्र या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कमेंट करून देत राहा. पवित्र या शब्दाला समान अर्थाचा असणारा शब्द. मित्रांनो आपण 200 पेक्षा जास्त समानार्थी शब्द जे आहेत एका व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेले आहेत, त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर पवित्र या शब्दाचा समानार्थी शब्द होतो पहा पर्याय क्रमांक डी, पर्याय क्रमांक ई म्हणजे पुनीत. तर पुनीत हा जो शब्द आहे यालाच म्हटलं जातं पहा पवित्र. पर्याय क्रमांक ई योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 13 आहे, भारतीय अन्न सुरक्षता आणि मानांकने प्राधिकरण म्हणजे FSSAI या संस्थेची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? पहा प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. पहा FSSAI याची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक बी, तर 2008 साली स्थापना करण्यात आलेली आहे, पण 2006चा ऍक्ट आहे आणि 2008 साली त्याची स्थापना आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, मरीन ड्राईव्ह समोरील चर्नी रोड येथील मराठी भाषा भवनाचे उद्घाटन 2 एप्रिल 2022 रोजी कोणाच्या हस्ते करण्यात आले होते? यावरती आपल्याला दोन बॅक टू बॅक प्रश्न विचारण्यात आले होते आणि प्रश्न थोडेसे अल्टरनेट विचारण्यात आले होते. पहा या ठिकाणी प्रश्न काय विचारला आहे, मरीन ड्राईव्ह समोरील जे चर्नी रोड आहे या ठिकाणी मराठी भाषा भवनाचं उद्घाटन 2 एप्रिल 2022 रोजी करण्यात आलं होतं. ते कोणाच्या हस्ते करण्यात आलं होतं? तर ते करण्यात आलं होतं पहा उद्धव ठाकरे यांच्या हस्ते. त्यावेळी 2022च्या काळामध्ये उद्धव ठाकरे हे जे आहेत हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या हस्ते कधी 2 एप्रिल, डेट लक्षात ठेवा, 2 एप्रिल 2022 या रोजी करण्यात आलं होतं उद्घाटन. कशाचं? मराठी भाषा भवन याचं उद्घाटन केलं होतं. ऑप्शन क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, ब्रह्मपुत्रा नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? ब्रह्मपुत्रा नदी, जेवढ्या काही आपल्या भारतातील महत्त्वाच्या नद्या आहेत पहा भारत नद्या आणि त्यांचा उगम कोणत्या ठिकाणी होतो यावर आपण व्हिडिओ घेतलेला आहे पहा. तर ब्रह्मपुत्रा नदीचा उगम जो आहे तो मानस सरोवरामध्ये होतो. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पहा मानस सरोवरामध्ये ब्रह्मपुत्रा नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक 16 आहे, क्रीडा संस्कृतीला चालना मिळावी म्हणून maharashtra सरकारने कोणती स्पर्धा सुरू केली होती? मित्रांनो हा प्रश्न महत्त्वाचा आहे कारण एक वेळा हा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे. यामधील जेवढे काही आपण हे 25 प्रश्न घेतलेले आहेत हे सर्व प्रश्न आपल्याला कोणत्या ना कोणत्या भरतीसाठी विचारण्यात आलेले आहेत, पण त्यामध्ये लक्षात ठेवायचे ZP साठी महत्त्वाचे प्रश्न विचारले आहेत. हे सर्व प्रश्न आपल्याला IBPS नेच घेतलेले प्रश्न आपण घेत आहोत. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक सी, तर maharashtra मिनी ऑलिम्पिक स्पर्धा ही जी आहे ही maharashtra सरकारने सुरू केलेली एक स्पर्धा आहे. याचं कारण असं आहे की क्रीडा संस्कृतीला चालना मिळावी म्हणून. पर्याय क्रमांक सी आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17 आहे, होंडुरासच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून कोणी शपथ घेतलेली आहे? यावर दोन प्रश्न लक्षात ठेवायचे. या प्रश्नाचं उत्तर आपण जाणून घेऊया. तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे? तर शियोमारो कॅस्ट्रो यांनी होंडुरास जो देश आहे याच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून शपथ घेतली आहे.
यावरती प्रश्न काय विचारला जातो की भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण? तर प्रतिभा देवी सिंग पाटील. प्रतिभा देवी सिंग पाटील ह्या ज्या आहेत ह्या भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती आहेत. भारताच्या दुसऱ्या महिला राष्ट्रपती कोण आहेत? तर द्रौपदी मुर्मू. द्रौपदी मुर्मू ह्या भारताच्या दुसऱ्या महिला राष्ट्रपती आहेत आणि ह्या ज्या आहेत ह्या सध्या पदावरती स्थित आहेत. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर होंडुरासच्या पहिल्या महिला राष्ट्रपती शियोमारो कॅस्ट्रो. प्रश्न क्रमांक 18 आहे, रेबीज हा आजार कुत्रा चावल्यानंतर होतो, तर या आजाराची लक्षणे किती दिवसामध्ये दिसू लागतात? पहा मित्रांनो, प्रश्न महत्त्वाचा आहे. रेबीज जो आजार आहे हा थोडासा घातक असणारा आजार आहे. यावरती दोन प्रश्न आपल्याला विचारले जातात. त्यापैकी अजून एक प्रश्न असा विचारला जातो की खालीलपैकी कोणता प्राणी चावल्यानंतर रेबीज आजार होतो? त्यामध्ये पहा कुत्रा असो, माकड असो, ससा असो, हे जे प्राणी आहेत तर हे प्राणी चावल्याच्या नंतर रेबीज हा आजार होत असतो आणि त्याची जी लक्षणं आहेत तर ही लक्षणं 90 दिवस ते 175 दिवसामध्ये दिसून येतात. म्हणजेच पर्याय क्रमांक ई आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, मंगेश पाडगावकर यांना 2008 मध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्काराने गौरविण्यात आले होते. त्यांचा जन्म महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात झालेला आहे? पहा प्रश्न एकदम सोपा आहे, फक्त थोडासा प्रश्न फिरवून आपल्याला विचारला आहे. मंगेश पाडगावकर यांना महाराष्ट्र भूषण कधी मिळाला? 2008 या वर्षी. पण या ठिकाणी अर्थ काय, प्रश्न काय आहे की त्यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यामध्ये झाला? तर महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जो जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये त्यांचा जन्म आहे मंगेश पाडगावकर यांचा. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 20 आहे, संगणकामध्ये HTTPS म्हणजे डॅश होय. म्हणजे आपल्याला जे HTTPS आहे याचा आपल्याला फुल फॉर्म विचारला आहे. ज्यावेळी मित्रांनो आपण कोणतीही वेबसाईट ओपन करतो त्या वेबसाईटच्या स्टार्टिंगला HTTPS असतं, म्हणजे तो एक प्रोटोकॉल आहे, लक्षात ठेवायचं, तो एक प्रोटोकॉल आहे. तर त्याचा फुल फॉर्म काय होईल? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा hyper text transfer protocol म्हणजेच HTTPS, लक्षात ठेवायचे. हा प्रश्न महत्त्वाचा आहे, त्यामुळे लक्षात ठेवा. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो यामध्ये थोडीशी एक गडबड आहे. पहा HTTPS S जे आहे हे सेक्यूर याचा अर्थ असा होतो, लक्षात ठेवा. पण या ठिकाणी प्रत्येक प्रश्नामध्ये आपल्याला प्रश्न कसा विचारला जातो, HTTP एवढाच आपल्याला प्रश्न विचारला जातो. हे जे एस आहे हे एक्स्ट्राचं एस आहे, तर त्याचा फुल फॉर्म काय आहे? Hyper text transfer protocol HTTP. या ठिकाणी एस जे आहे एस आपल्याला परीक्षेमध्ये भरपूर वेळा विचारलं जात नाही. एस म्हणजे काय असतं पहा, एक सर्टिफिकेट असतं, सिक्युरिटी सर्टिफिकेट असतं, त्याला SSL certificate म्हणतो. तर त्या एसचा अर्थ तो होतो सिक्युरिटीसाठी. पर्याय ए आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 21 आहे, जयंत नारळीकर हे व्यक्तिमत्व कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहेत? जयंत नारळीकर कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत?
तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, तर विज्ञान म्हणजे सायन्स या फील्डशी संबंधित आहेत पहा जयंत नारळीकर. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 22 आहे, कॅन्सर सारख्या प्राणघातक आजारांवरील वैद्यकीय उपचारांमध्ये कोणत्या मूलद्रव्याच्या किरणोत्सारी समस्थानिकांचा उपयोग केला जातो? पहा, हा प्रश्न आतापर्यंत आपल्याला 6 वेळा विचारण्यात आलेला आहे आरोग्य भरतीमध्ये, त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. कॅन्सर म्हणजे काय असतं यावरही प्रश्न विचारला जातो, कोणत्या रोगाला कॅन्सर म्हणतात असाही प्रश्न विचारला जातो. तर या ठिकाणी प्रश्न काय आहे की कॅन्सर सारख्या प्राणघातक आजारावरील वैद्यकीय उपचारामध्ये कोणत्या मूलद्रव्याच्या किरणोत्सारी स्थानिकांचा उपयोग केला जातो? तर त्याच्या उपचारासाठी वापरलं जातं कोबाल्ट 60. पर्याय क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. कोबाल्ट 60 हे जे आहे हे कॅन्सरसाठी वापरण्यात येणारं किरणोत्सारी समस्थानिक आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 23 आहे, धाबे दणाणणे किंवा धागे दणाणणे असा शब्द आहे. पहा, धाबे पण विचारलं जातं आणि आपल्याला धागे दणाणणे असाही विचारलं जातं. तर या वाक्प्रचाराचा खालीलपैकी योग्य अर्थ कोणता आहे? धाबे दणाणणे, तर याचा अर्थ होतो पहा खूप घाबरणे म्हणजेच प्रचंड घाबरणे. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 24 आहे, इंटरनेटवर सर्वप्रथम धुमाकूळ घातलेला पहिला कम्प्युटर व्हायरस कोणता होता? पहा, इंटरनेटवर सर्वात पहिला असा कोणता व्हायरस झाला की त्याने सर्वात जास्त धुमाकूळ घातला होता? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक डी, तर मेलिसा हा जो आहे हा एक कम्प्युटर व्हायरस होता जो की इंटरनेटवर सर्वात पहिला व्हायरस म्हणून त्याची ओळख देखील आहे. पर्याय क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 25 आहे, ग्राफाईट खनिज खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक प्रमाणात आढळते? हा प्रश्न मित्रांनो आपल्याला सरळ सेवा जी स्पर्धा आहे, कोणतीही सरळ सेवा भरती असू द्या, त्यामध्ये भरपूर वेळा विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. पहा, ग्राफाईट खनिज जे आहे हे कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त प्रमाणात आढळतं? तर ते आढळतं पर्याय क्रमांक 1 सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये. यावरती आपल्याला हमेशा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत पहा, त्यामुळे हा प्रश्न मिस करू नका. आणि अशाच पद्धतीचे आपल्याला PDF जर पाहिजे असतील या सर्व प्रश्नांच्या तर लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो हे होते महत्त्वाचे 25 प्रश्न. या 25 पैकी किती प्रश्नांची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओची PDF फ्रीमध्ये मिळवायची असेल तर marathi naukri टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन करा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.